नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज आपला पाठ आहे पाचवा. तर आज पाचव्या पाठमध्ये मी खूप काय महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ते नक्कीच ध्यान देऊन ऐका. आणि आज मी काही रानात बिनामध्ये बसायला नाही आली, कुठं काहीच नाही. मी आली आहे माझ्या माझं माझं घर आहे, गावाला घर घेतलं ते घर आहे माझं स्वतःचं. तर हे तर मी एकटीच आली, म्हणजे कोणी नाही तिकडं, कारण तिकडं साफसफाई पण करायची म्हणून त्याच्यासाठी मी आली, दुपारी इकडेच आली. तर मला आज ना खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत आणि खूप चांगल्या गोष्टी आहेत, खूप वाईट गोष्टी आहेत, तुम्हाला ऐकूनसुद्धा वाईट वाटेल. जे माझ्यासंग घडलं ते मी सांगणार आहे, ठीक आहे. मी कोणाबद्दल काहीच बोलत नाही, फक्त माझ्या संगती जे झालं आहे ते तुम्हाला मी सांगते, ठीक आहे. तर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या कमेंट करायला. तुमच्या कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा की आम्हाला ह्याच्याबद्दल बोल, त्याच्याबद्दल बोल, म्हणजे आतल्या बिग बॉस बारे में सांग, म्हणजे ह्याच्या त्याच्या म्हणजे अशा इतर लोकांच्याबद्दल मला नाही सांगायचं कोणाला काय, आणि मला यूट्यूबच्या लोकांचं मला काही देणं लेणं देणं काहीच नाही, ठीक आहे. तर चला, आपली पाठ आहे पाचवा, तर लाईक करायला विसरू नका. जे जे पहिली कमेंट कराल त्याची कमेंट मी पिन करणार. पण खूप लोक आहेत की फटाफटच कमेंट करतात माझी मला, तर अशी नाही ती मी छोटी कमेंट असेल तर ते मी बघणारच लगेच, मोठी कमेंट असेल तर त्याला नक्कीच मी मी ती पिन करणार आहे, ठीक आहे. तर चला, आजचा आपला पाठ आहे पाचवा. आज मी बोलणार आहे बिग बॉसमधल्या सुप्रिंटेंडंट के बारे में. सुप्रिंटेंडंट म्हणजे त्याला म्हणतात मराठीमध्ये जेलर, ठीक आहे. तर जेलरबद्दल आपण बोलूया, ठीक आहे. तर मी जास्त करून तर मी आज सोमवार आहे आणि काय गोष्टी मला आठवल्या आणि खरंच खूप मनापासून त्या गोष्टी आठवल्या आणि मनापासून तर खूप दुःख वाटलं आणि अशा गोष्टी मला आठवायच्या पण नाहीत. पण काय वस्तू काय काय म्हणजे लोक आहेत की त्यांची आपल्याला बरोबर आठवण येते, हे लक्षात ठेवा. बरं ती जागा घाण आहे, ही आहे, ती आहे, पण तिथे पण काय लोक चांगली खूप आहेत, हे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. आणि खूप म्हणजे खूप डेंजर जागा आहे ती, त्या जागेला कोणी आठवण करू नका बघायला गेलं तर. पण मला ना कोणाबद्दल तर काही बोलायचं नाही, पण माझ्या संगती जे झालं ते तुम्हाला सांगते. आता खूप लोक मला असे प्रश्न विचारतात, कमेंटमध्ये लिहितात की एकच व एकच काय एकच शब्द दहा वेळा बोलते. अरे दहा वेळा बोलली मग काय झालं? मला पण सगळं सांगायला पण हे व्हायला ना, विचार करायला लागतो एक मिनिटासाठी, तर त्याच्यासाठी मी दुसरा दोन मिनटं दुसरा बोलते ना, कारण त्यांची गोष्ट मला विचार करून बोलायचं आहे ना, बरोबर आहे का नाही? तर चला, आज आपल्याला बोलायचं आहे जेलरबद्दल, ठीक आहे. तर सुप्रिटेंडर, आज आहे सोमवारचा दिवस कसा असतो तिथे? सोमवारचा दिवस असा असतो, खूप खतरनाक दिवस असतो, हे तुम्हाला सांगते. खतरनाक म्हणजे विचार करा तुम्ही, खतरनाक दिवस असतो. सगळ्या तिथल्या बायका टेन्शनमध्ये येतात आणि काही लोक खुश खुश असतात की आज मला बघायला गेलं तर हसाय खूप येतं, कारण का मी कधी सोमवारच्या दिवशी टेन्शनमध्ये कधी येतच नव्हती.
काय यायचं टेन्शनमध्ये, जे आपल्या लाईफमध्ये आहे जे नाही. आणि काय लोक आपल्या लाईफमध्ये येतात, राऊंड होतो सोमवारच्या दिवशी, तर त्या दिवशीचं म्हणजे काय कंप्लेंट असतात आतमध्ये काय झालेलं काय नाही, तर ते मॅडमला सांगायच्या ऐवजी मॅडमच्या वरचे साहेब असतात सुप्रिटेंडंट, आणि तो सुप्रिटेंडंट कसा आहे ते तुम्हाला त्यांच्याबद्दल मी सांगते आज. माहिती आहे तुम्हाला कसं आहे सांगते, ध्यान देऊन ऐका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी सांगते त्यांच्याबद्दल पण. ठीक आहे, त्यांचं मी तर नाव घेत नाही, काहीच नाही. आणि हे सगळं शब्द मी घेते फक्त सुप्रिटेंडर. सुप्रिटेंडर तर मला शब्द हा बोलायला येत नव्हता. काय दिवस तर सुप्रिटेंडर मला खूप लोक हसायचे तिथं. माझी मैत्रिणी आहेत, दोन चार मैत्रिणी आहेत, त्यांना पण मी आज खूप मिस केलं. आणि ते सुद्धा मला कुठे ना कुठे मिस करत असताना की स्मिताची जान छुटली, स्मिता एकदम बेफिकर राहिली, बेस्मिता गेली आपली लाईफ जगायला मस्तपैकी, असं त्यांना बी वाटत असेल ना. आणि मला पण असं वाटतं की तिथल्या सगळ्या लोकांनी सुटावं, सगळ्यांनी प्रार्थना करा. आणि खरंच खरंच सांगते, तिथल्या लोकांनी सुटावं. आणि तुम्हाला एक सांगते, ते जागा चांगली नाही, त्या जागा कोणी जायला नाही पाहिजे. आणि तुम्हाला ह्यासाठी एक सांगते, तुम्हाला एक अनुभव, माझ्यापासून एक तुम्हाला अनुभव सांगते की कोणतीही वस्तू करण्याच्या आधी दहा वेळा विचार करा, दहा वेळा विचार करा, मग तू कोणची वस्तू करा. कोणाला मारणं सोपं नाही, कोणाला धमकावणं सोपं नाही, कोणाला फोनवर धमकी देणं बी सोपं नाही, कुणाची मुलं लपवणारं पण सोपं नाही, कुणाची मुलं घेऊन पळून जाणं पण सोपं नाही. हे लक्षात ठेवा, चांगली बात नसती. मी खूप म्हणजे खूप मॅटर ऐकल्यात आणि खूप मॅटर माझ्या डोळ्यांनी बघितल्यात. तिथली हालत एकदम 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 बेकार हालत आहे. नरकाची जिंदगी आहे तिथं, नरकाची जिंदगी, एक पल्ला नरक बरा अशी जिंदगी आहे तिथली. तुम्हाला एक सांगते, एक माझ्यामध्ये हिंमत होती म्हणून मी जगली. मी तर पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेली, पण कुठं ना कुठं देवाची तुमचा आशीर्वाद होता माझ्यावर, म्हणून मी थोडंसं आले. भलं दोन वर्षानंतर का होईना आली, ते पण माझं करणारं कोणीच नव्हतं. ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझा मुलगा लहान होता, कोण आहे माझं करणारं? आता मी कोणाला मॅसेज देऊ आणि कोण आहे माझा जीवासखा तर तो माझ्यासाठी एवढं करणार आहे? असे बोलणारे खूप लोक आहेत हो. मी तू माझी बहीण आणि तू माझा भाऊ आणि तू माझी हे मी तू कोणी कोण असं नसतं. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. आता हे का होईना माझ्या भावाने मला सोरावलं, त्यांनी जवळजवळ एक लाख रुपये झालं त्याचं गेल्यात. किती गेल्यात? एक लाख रुपये. कशाला बोलत्यात? त्यांनी स्वतःचा टेम्पो विकलाय. आता रोज माझं त्याचं थोडंसं पैसा माझं होतं, आता पैसे देऊ कुठून तुम्ही सांगा. मला जेव्हा काम हो म्हणजे आता काम तर सध्या मला कोण भेटणार नाही, पण जेव्हा माझा यूट्यूबचा पगार होईल तर काय चार पैसे येतात त्याला देईन मी थोडंफार. त्याचं पण कसं हो हातावलं पोट आहे, त्याने दिलं हेच मोठी बात आहे. असा भाव शोधून सुद्धा भेटणार नाही, माहिती आहे का. भाऊ भाऊजे माझे खूप चांगले, भावाची पोरं खूप चांगले. माझा दोन वर्ष पोराला सांभाळलं त्यांनी, म्हणजे खूप चांगले लोक आहेत माझा भाऊ भाऊजे. भले कसे काय आहेत, भला एक पल आम्ही भांडतो भिंतो कसं का असाना. त्यादिवशी माझा बड्डे केला, भलं भाऊजीने माझ्या हे मला दिलं, हे चांदीचं आहे का सोन्याचं आहे का नकली आहे, ह्याचं काय देणं नाही, ह्याची किंमत नाही करू शकत आपण. दिलं हे महत्त्वाचं असतं, बरोबर आहे का नाही?
तर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आज मी मी दाखवण्यासाठी पण तुम्हाला आणलं आहे बघा. हे दाखवणार आहे, ह्याच्यामध्ये काय आहे हे तुम्हाला नक्कीच दाखवणार. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नक्कीच तुम्हाला सांगणार आहे की तिथले सुप्रिटेंडंट कसे आहेत कसे नाहीत म्हणून. आणि काय गोष्टी मला भरपूर सांगायच्यात, जे होईल ते होईल पण मी सांगणार. आणि इतर लोकांना सांगते मी कसं असतं कसं नाही हे तुम्हाला सगळं सांगते मी. पहिली गोष्ट आपण सुप्रिटेंडंट के बारे में बोल बघूया बोलूया, ठीक आहे. सुप्रिटेंडंटला माझा नमस्कार. स्मिता, मी सोमवारचा राऊंड असतो तिथं दहा वाजता साडेनऊ वाजता दहा वाजता असतो. ह्या धर्मात राऊंड असतो सोमवारच्या दिवशी. असं म्हणजे मोठंच्या मोठं गोदाम असतं, गोदामसारखं असतं. तुम्हाला एक सांगते, ह्या बाजून सगळं पूर्ण दिवार असतो, ह्या साईडने पूर्ण अँगल अँगलच्या खिडक्या असतात, हां म्हणजे खिडक्या असतात. आणि बॅक साईड म्हणजे पूर्ण दिवार ह्या साईडला त्या साईडला एक साईडला पूर्ण खिडक्या असतात, मोठ्या मोठ्या खिडक्या. म्हणजे तिथून रात्रीचं मॅडम हे करतात ना, फिरत्यात. कोणी रात्रीचं काय केलं बिलं टेन्शनमुळं काय आहे तर त्या मॅडमसुद्धा रात्रीचं पेहरा असतो, चोवीस तास पेहरा असतो बायकांवर. माहिती आहे तुम्हाला? कॅमेरा आहे तिथं, कॅमेरा आहे म्हणून सगळे सलामत आहे पहिली गोष्ट. कारण आता हे बायका लय भांडणं करतात, पण कसं म्हणायचं भांडणं तर मी असं तर नाही बोलू शकत, बायकांची बी काही चुकी नाही हो त्याच्यामध्ये. एका लादीवर काय काय म्हणून करणार हे पण तुम्हाला मी सांगते, त्याच्यामुळे भांडणं होतात. एका लादीवर झोपायचं म्हणलं तर आपल्याला आवडत नाही कोणाला खिटून झोपल्यालं, बरोबर आहे का नाही? माझं खोटं वाटत असेल ना तर खूप लोकं जाऊन बिग बॉसमधून जाऊन आलेले आहेत, त्यांना अनुभव चांगला माहिती आहे, तर त्यांना बी सांग माहिती आहे की कसं असतं. एक लादीवर झोपायचंच, कोणाला हात धक्का नाही लागायचा, कोणाला हे नाही लागायचं, कोणाला हात नाही लागायचं. मग ती लगे उठावत्यात, ए मला तुझा हात लागला, हां असं तसं काय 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 बायका भांडत्यात, तुम्हाला काय सांगू. चला वेळ खूप वाया नको घालवायला, मुद्द्याचं बोलू. आपल्या सुप्रिटेंडंट के बारे में बोलते. बघायला गेलं तर देव माणूस आहे सुप्रिटेंडंट. काय आहे? देव माणूस. मी त्यांच्या डोळ्यामध्ये बघितलं आणि तेव्हापासून तर त्यांना मी खूप चांगलं ओळखते आणि खूप चांगले आहेत. त्यांना पुन्हा एकदा माझा नमस्कार सर, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि बघायला गेलं ना तर खोर सर खूप छान आहेत, मराठी माणूस आहेत, खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की आज का होईना म्हणजे एवढ्या बायकांमध्ये एवढ्या सगळ्या साठ सत्तर बायका आहेत आतमध्ये, आता खूप जास्त ही आले बघा, म्हणजे टोटल आहे, म्हणजे मला टोटल पण नाही सांगायचे बघायला गेलं तर कमसे कम ना मी खोटं नाही बोलणार, टोटल कमसे कम से एट्टी फाय, कधी कधी म्हणजे आता सांगाय नको, खूप जास्त टोटल होती माहिती आहे. शंभर लाद्या असतात एका एका म्हणजे बॅरेकमध्ये शंभर लाद्यावर कमसे कम न कधी कधी नव्वद पंच्याऐंशी ही लोकं एवढी भरतात, जागाच नाही, फुल भरलं आहे ती बिग बॉस. चला मुद्द्याचं बोलते, मग ती दुसरी गोष्ट बोलते. सुप्रिटेंडंट खूप चांगले आहेत आणि खरंच खूप चांगले आहेत. माझा मुलगा मला भेटायला आला होता, मध्येच आला होता, म्हणजे एक चार पाच महिनेपूर्वी, दोन तीन महिनेपूर्वी आले होता मला, माझा यश मला भेटायला आला होता. एका म्हणजे यश का पैसे कसलंच नव्हतं आणि यशला म्हणजे यशला बघायला गेलं तर त्या यशला पैशाची गरज होती. एका अकाउंटमध्ये माझं दहा पंधरा हजार होते.
म्हणजे मला एवढा दिवस आठवलं नाही, पण एक टायमाला माझा यश मला बोलला, मम्मी लई टेन्शन आहे असं तसं बोलला. तर मला ना आठव असं विचार करत बसले, काय करू, कुणाला पैसे मागू, कुणाला पैसे मागू असं वाटायचं. मग मी यशला आहे ना बोललं, ठीक आहे यश, तू आला मुंबईत. यशने बघा ते भायखळाचा सॉरी राणीचा बागचा व्हिडिओ दाखवला होता, माहिती आहे तुम्हाला? मी इथं आले राणीच्या बागला, तेव्हा तो दिवस तो मला भेटायला आला होता त्या दिवशी. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर यश मला त्या दिवशीही भेटायला आला होता. दहा पंधरा मिनटाचं मी भेटणं असतं, गळा भेट पण असती आणि फोनवर बोलायचं पण असतं. पण यश तुम्हाला सांगायचं बघायला गेलं ना, यश मला एकटा भेटायला आला होता, त्याच्या संग कोणीच नव्हतं. मुंबई गावाहून तो मुंबईला आलेला एकटा, माहिती आहे तुम्हाला? माझ्या जीवाचं काळजाचं पाणी पाणी होत होतं जेव्हा मला कळतं ना की यश एकटा गावानं आला, पूर्ण रात्रीचा प्रवास करून सकाळच्या पारी मला भेटला. त्यांनी तिथं ब्लॉग पण काढला. कशासाठी मला भेटायला आलेला? माझ्या चेकबुकवर साईन पाहिजे होती, त्याला पैसे पाहिजे होतं आणि दहा पंधरा हजार रुपये होतं माझ्या अकाउंटमध्ये. त्याला मी बोललेले फोनवर की कदाचित माझ्या अकाउंटमध्ये पैसे आहेत रे यश, कदाचित तू चेक कर म्हणलं. तर त्याने खरोखर आला मुंबईला मला भेटायला, तेव्हा त्याने चेक केलं बँकेमध्ये, तेव्हा बँकेचा फोनपे हे सगळं काही चालत नव्हतं, बंद पडलं होतं माझं. मग यशने काय केलं, मला भेटण्यासाठी तो पासबुक घेऊन आलेला, चेकबुक घेऊन आला, सॉरी चेकबुक घेऊन आला की मला त्याला काय माहिती हो, तिथं बिग बॉसमध्ये साईन द्यायला नसते एवढं, असं नसतं, एकदा सगळं कानून कायद्याने होतं तिथं. मग यशला पैसे गरज होती, यशला म्हणजे ठीक आहे ये म्हणलं, मला पण एवढं माहीत नव्हतं. यशला म्हणलं ठीक आहे तू मला कोर्टात भेट, नाही तर मग ये मला भेटण्यासाठी आपण विचारून तिथं तुला साईन देईन. मला तर असं सहज वाटलं एकदा, म्हणून मी त्याला बोलावलं. बिचारा एवढा लांबनं आला, गावावनं आला बिचारा, त्याच्या मित्राला घेऊन, एका मित्राला, मित्राचं नाव नाही सांगणार, त्याच्या त्याच्या मुंबईचा माझ्या घरा शेजारचा मुलगा, म्हणजे त्याचा मित्र, म्हणजे इथून गावाने एकटाच आला. आल्यानंतर घरात तो थांबला, घरात लाईट नव्हती काय नव्हती. मग त्याचा मित्र त्याला आला भेटायला, मित्र मग दोघंजण ती लोकं आली मला भेटायला बाहेर. बाहेर भेटल्यानंतर तो मला म्हणजे असं गळा भेटायला फोनवर, कारण टाईम नव्हता हो त्याच्याकडे, टाईम नव्हता. चार साडेचार वाजल्या होत्या तेव्हा आलेला तो गळा भेट म्हणजे साठी मला भेटण्यासाठी आला. दहा पंधरा मिनटं दिलं मला, चेकबुक घेऊन आलेला, पण चेकबुक आतमध्ये नाही दिला, ते तुम्हाला सांगते. तेव्हाच मी ते सुप्रिटेंडरला ओळखलं की तो माणूस देव माणूस आहे सुप्रिटेंडर, खरं सांगायचं म्हणलं तर. तेव्हा त्यांच्या मी डोळ्यामध्ये बघितलं, त्यांनी माझ्या मुलाला खूप प्रेम केलं, त्यांच्या मुलासारखं म्हणजे माझ्या मुलाला जवळ घेतलं, त्याला असं हाता पाठीवर थापटावलं, खूप चांगलं आहे आणि खरंच चांगलं आहे सुप्रिटेंडर. तर मी त्यांच्या म्हणजे ना असं ना त्यांचं मी आपल्या माणसं ओळखू येतात तुम्हाला माहिती आहे ना, त्यांच्या ते डोळ्यामध्ये दिसत होतं की किती लेकराचा हाल आहेत म्हणून. म्हणजे मला स्पष्ट दिसत होतं की त्यांच्या मनामध्ये त्यांच्या चेहऱ्यावर असं दिसत होतं, माझ्या मुलाला बघून मला बघून मला लढायला येत होतं त्या टायमाला, माझ्या पोराला बघून. मी खूप वाईट दिवस काढलेत बघायला गेले तर.
हे सगळं आठवलं की मला लढाई येतो पहिली बार. तर यश आहे ना आला मला भेटायला, आतमध्ये आला भेटला. तितकं आले सर येत होते, त्या खुर्ची असते बँच असते बसायला तिथं. म्हणजे मग त्याच्या मित्राला नाही घेतलं आतमध्ये. त्यांना वाटलं, त्या तिथल्या मग गार्डला वाटलं की हिचा मुलगा दोन आहेत म्हणून. तर आधार कार्ड बघितल्याशिवाय आतमध्ये सोडत नाहीत भेटायला, तुम्हाला तर माहीत आहे ना. मग त्या मुलाचं अलग आधार कार्ड होतं, माझ्या मुलाचं, माझं याचं सेम आहे ना. मग यशला आतमध्ये सोडलं. ते मॅडम बोलली नाही, एकट्यालाच तुला भेटायला जायला जागन, तू एकटा तुझ्या मम्मीला भेटू शकतो, तुझ्या मित्राला नाही. मग तो बिचारा एवढं लांबून आला तर मला भेटण्यासाठी यश संग, त्याला नाही भेटू शकली. मग यश मला भेटायला आला आतमध्ये, असं आम्ही दोघं जण बोलत होतो. तितक्यात बोलता बोलता त्याला म्हणलं मम्मी चेकबुक आतमध्ये येऊन नाही देत म्हणलं मम्मी, तर मी पैसे नाही करू शकत. म्हणलं ठीक आहे बापू, एक काम कर, जाऊन दे म्हणलं, नको टेन्शन घेऊ, असं मी त्याला बोलले, ठीक आहे. आणि त्यावेळेस आहे ना सुप्रियानं एंट्री मारली आतमध्ये यायला. तितकंच मी यशला म्हणलं यश ही सुप्रियानं खूप चांगले आहेत, खूप भारी आहेत म्हणलं, मराठी माणसं खूप चांगलं आहे. आम्ही दोघं जण बसलो आणि सरला मी नमस्ते केलं. सरला म्हणलं सर माझा हा मुलगा आहे. माझ्या मुलाने पण सरला नमस्ते केलं. तर सर मला अरे वा या कोण आहे, म्हणतो माझा मुलगा यश. अरे वा यश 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 करून त्याला मी असं पाठीवर थापटा मारली, म्हणजे असं जवळ घेतलं, स्वतःच्या मुलासारखं त्याला प्रेम केलं. खरं सांगायचं म्हणलं तर स्वतःच्या मुलासारखं माझ्या मुलाला प्रेम केलं सुप्रियानं. खूप चांगला देव माणूस आहे. आणि त्या दिवशी मी सरांना ओळखलं की सरांना सुद्धा मनामध्ये हे आहे, म्हणजे आतमध्ये काळीज आहे, पण ते त्यांची ड्युटी निभावतात. तर माझा मुलगा त्यांना रिक्वेस्ट केली की सर माझ्या मुलं माझ्या मम्मीची साई मला बाळा नाही रे, तसं मी नाही करू शकत, माझ्या हातात नसतं काय, असं तसं तसं बोलले. ते त्यांचे कर्तव्य त्यांनी केलं, मी त्याच्यासाठी काय नाही बोलू शकत. मग ते झालं. मग नंतर यशला बेस घ्यायला परत मला लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं. पोराचं माझ्या डोळ्या भरून आलं, पण पोरगं मला दाखवत नव्हतं तिथं लढतंय म्हणून. त्याचं असं म्हणजे तो एकदम धट धट मनाने माझ्यापाशी आला, पण माझं त्याला बघताच, त्याच्या पायात चप्पल बघतात, त्याचा अवतार बघतात, त्याचे कपडे बघतात, माझ्या डोळ्यामध्ये लई पाणी आलं. खूप लढली मी, म्हणजे खूप म्हणजे खूप लढली त्याला बघताच मला. आणि नंतर मग मी आतमध्ये जाऊन पण लई लढली. सगळ्या तिथल्या बायका म्हणल्या काय गं, का गं लढती गं, का लढती गं? मी म्हणलं माझा मुलगा आला, म्हणलं मला एवढा लांब भेटायला भेटायला असं तसं, त्याला पैसे नाही काय नाही, कसं कसं तो जगतोय, कसं कसं खातोय. आता माझा भाऊ पण किती देणार, त्याची पण तीन लेकरं आहेत ना. माझ्या लेकरं यश खरं खरं सांगते, कुठलं पैसे नव्हतं काय नव्हतं, कोण देणार त्याला पैसे, कसं कसं त्यांनी आपलं भागावलं. मग आता मग नंतर आहे ना आला भेटला भेटला. मग सुप्रियाला म्हणलं सर माझ्या मुलाशिवाय मला दुसरं कोणीच नाही. सर बोलले तुम्ही असं कसं बोलताय, तुम्हाला आहेत ना सगळी लोक आहेत ना. मला माझ्या मुलाशिवाय दुसरं कोणीच नाही सर म्हणलं. सर काय बोलले, सही सही देतात पण तुम्ही आहे ना कोर्टची परमिशन करा, हे करा ते करा असं बोलले. सर तुम्हाला हे भेटेल म्हणून, किंवा तुम्ही कोर्टमध्ये भेटा म्हणले असे मॅडम तुमच्या वकिला विचारून. म्हटलं ठीक आहे. मग तरी मी सर म्हणलं सर म्हणलं खरंच को सर कोणच नाही माझ्या पोराशिवाय मला, म्हणलं कोणीच नाही. तर सर बोलले तुम्ही असं कसं बोलता, तुम्हाला सगळी लोक आहेत, तुम्ही असं नका बोलू. सर मला बोलत होतं, पण त्यांना खूप वाईट वाटत होतं सरांना, एवढं वाईट वाटत होतं, खूप म्हणजे खूप वाईट वाईट होतं. आणि त्यांना ते कुठं ना कुठं मजबूर बी होते. मी समजू शकते त्यांच्या भावना, मी समजू शकते, पण खरंच खूप छान आहे सर एकदम. त्यांना मी अजूनसुद्धा मी धन्यवाद बोलते आणि त्यांचं देव करू त्यांचं खूप कल्याण हो, खूप चांगले हो त्यांचं.
त्यांना पण यशसारखा मुलगा आहे. मी त्यांचा मुलगा बघितला, खूप चांगले त्यांचे, म्हणजे ते जवळच राहतात. तर सर हा सगळ्या बायकांना असं खुशीत ठेवण्यासाठी, सगळी खुश राहण्यासाठी सर कार्यक्रम ठेवतात तिथं आतमध्ये. म्हणजे आतमध्ये कार्यक्रम कशाचा असतो तुम्हाला हे सांगते. आतमध्ये ऑर्केस्ट्रा असतो, डान्स कॉम्प्लेक्स असतो, गाण्यांच्या भेंड्या असतात, शिवण क्लास असतो, पार्लर असतो. मी पार्लर शिकली, शिवण क्लास शिकली, माझ्याकडे सर्टिफिकेट बी आहे. त्याच्यानंतर कलरिंग कलरिंग करायला शिकली मी हे. मग सर मला बोलले, तुम्ही असं कसं बोलता, तुम्हाला आहे ना सगळे आहेत, मग तुम्हाला संस्थावाली मदत करते का नाही करते? संस्थावाली असते. हां, मला गेल्या वर्षी संस्थाने संस्थावाल्याने प्र प्रयास संस्था म्हणून आहे, त्या सरा त्या मॅ त्या संस्थाने माझ्या यशची शाळेची फी भरली होती गेल्या वर्षी. तेवीस हजार रुपये मला असं काय भेटले होते. मी तिथं म्हणजे बोललेली की मला कोणी नाही काय नाही. अजून अजून पण मी हे केलं ना तर माझ्या मुलाची मला फी भेटत एकदम. पण आता कसं असतं, ती टायमाला भेटत नाही, लय टाईम लावतात द्यायला. मग माझ्या भावाने पैसे भरलं बिरलं, मग माझ्या भावाने अकाउंट नंबर हे सगळं दिलं त्या प्रयास संस्थाला, रमा मॅडमला. मग त्यांनी कन त्या कोमा कोणचे ते मॅडम आहेत ना, त्या मिनल मॅडम म्हणून, तर त्यांनी येसला पाठवले. मग ते पण त्याचा पण भाग मी एक अलग सांगते त्याचा पण. आणि मग त्या सरांना मी बघितलं, मग ते सर तिथे एक कार्यक्रम होता, म्हणजे साड्या वाटप होत्या. साड्या म्हणजे बघायला गेलं ना तिथे एका एक कंपनी, म्हणजे मला नाही माहिती ती कोण लोकं होती, पुण्यामध्ये त्यांची फॅक्टरी आहे का साड्यांची. आणि मग तिथं खूप साड्या होत्या एकदम. आणि मग त्यांना काय वाटतं, ह्या साड्या इथं तिथं जाण्यापेक्षा म्हणजे एक्स्ट्रा साड्या आहेत त्या, ही आहेत त्या, ते आहेत. तर त्या साड्या म्हणजे अशा भेटलेल्या कुठं आतमध्ये बिग बॉसमध्ये ते लोक घेऊन आले ते कमसे कम पाच सहा पाच सहा हजार साड्या घेऊन आल्या त्या तिथं वाटण्यासाठी. तर सगळ्यांना साड्या काय भेटल्या नाहीत, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, ते पण खूप बरं हे आहे, पण सगळ्यांना नाही भेटलं. मी तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये चार पाच बायकांना असं म्हणजे सगळे लोक बसतात अशी, असं म्हणजे एक राऊंड असतो, म्हणजे राऊंड म्हणजे कसा. आणि हां, सोमवारचा राऊंड काय असतो ते सांगते, थांबा सांगते, ते पण सांगते. पहिलं मी राऊंडचं ता सांगते, मग साड्यांचं सांगते, ठीक आहे. कारण कसं माहिती आहे का, एका लाईनला गेली मी तसं एका लाईनला जाते. घामघाम झाला भावानं माझा एकदम. वाईट वाटतं ना भावानं बहिणींनो, काय गोष्टी सांगण्यास सांगण्याला सुद्धा मला खूप लढा येतं एकदम, त्या गोष्टी आठवू नाही शकत. सोमवारचं तुम्हाला सांगते, राऊंड असतो, सोमवारचा राऊंड असतो साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत राऊंड असतो. त्या राऊंडमध्ये तयारी करतात, सगळ्यांना कपडे घालायला लागतात, मॅक्सी कोणी नसतं काय नसतं, असं पूर्ण सरक्ष राऊंड आपल्या असं राऊंड आणि मध्ये खुलं म्हणजे साफसुथरा एकदम. एक वाटी सॉरी बिस्तराची घडी घालायची, एक दरी, एक चादर, एक बेडशीट असे करून त्या तीन इंच चादर अशी घडी घालून अशी घडी घालून हे करायचं. त्याच्यावर एक ताट, वाटी, दोन वाट्या, एक ताट, ग्लास हे ठेवायचं असं. सगळ्या आपला आपला बिस्तरा लावतात, सगळेजण लावतात, असं बिस्तरा लावतात. तो तो बघून मला खूप वाईट वाटायचं की अशी वेळ कुणाला येऊ नये. बघायला गेलं ना अशी वेळ कुणालाच येऊ नये. मी सांगते तरी सुद्धा तुम्हाला एक दिल पे माझं पत्तर ठेवून मी सांगते.
तो सोमवार दिवस असा असतो, कठीण असतो सोमवार दिवस, म्हणजे एक दोन पाचच मिनटं असतो काम, पाचच मिनटाचं, पण सकाळी आठ वाजल्यापर्यंत ते नऊ दहा वाजेपर्यंत त्याची तयारी असते. सांगायचं म्हणलं तर पाचच मिनटाचा, दोनच मिनटाचा, पाचच मिनटाचा तो राऊंड असतो. तुम्हाला एक सांगते राऊंड काय असतो ते पण सांगते. मग ते सगळेजण बिसरा लावून बिवून सगळेजण तयार बिर राहतात, सगळेजण चांगले कपडे घालून बिवून सगळेजण सर येतात तिथं राऊंडमध्ये. सर, मॅडम, सर, डॉक्टर हे सगळेजण असे राऊंड येतात. प्रत्येक सोमवारी राऊंड असतो. कोणाची काही रिक्वेस्ट असेल, कोणाचं काय असेल ते तुम्ही ते राऊंडमध्येच बोलू शकता, सरांना सांगू शकता, मला सर ही तकलीफ आहे, मला हे असं तसं आहे, हे काय काय असं, त्याच्यासाठी तो राऊंड असतो. त्या राऊंडमध्ये आपल्याला काही तकलीफ असेल तर मॅडमला तर असं पहिलं मॅडमला सांगायचं, नंतर मग सरांना सांगायचं. मग आपल्याला काही तकलीफ असेल ते सांगायचं. मी तर कधी राऊंडमध्ये कधीच काय बोलली नाही, पण एकदा दोनदा बोलली मी फक्त. पण ते पण कसं माझ्या कामाच्या गोष्टीच बी बोलले, असं काय फालतू कधी बोलत नाही, काही नाही. मग त्या राऊंडमध्ये ते बोललं, सगळेजण म्हणजे असं तयारी करतात. मग ते सर येतात, मॅडम येतात, सगळेजण येतात, राऊंड मारतात असा. मग सगळेजण, पण सरला सगळं दिसतं आणि सर सगळ्यांना ओळखतात त्यांच्या, म्हणजे सर असं सुप्रिटेंडंट नाही झालं. आता मी का होईना एका मॅडमची, एका बाईची त खोटी खोटी कंप्लीट केली, ते पण सर ओळखतात. सांगायचं म्हणलं ना मला चांगला अनुभव, त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक सांगणार आहे, अलग व्हिडिओ बनवणार त्याच्याबद्दल मी, कारण आता माझं वीस मिनटं होत आल्यात. तर नक्कीच ते बी तुम्हाला सांगणार आहे, ते ते पण पॉईंट सांगणार आहे. असं सुप्रिटेंडंट बनणं इतनं आसान काम नाही. एक तुम्हाला सांगते, आज चारशे पाचशे बायकांचं रिक्वेस्ट ऐकणं, मॅडम लोक पण असतात तिथं, मॅडम लोक पण आहेत, चार पाच मॅडम आहेत, मी नावं नाही घ्यायची कोणाची बाई मला. आणि ठीक आहे, आता हा व्हिडिओ मी इथं थांबवते कारण वीस मिनटं झालेलं आहे. ह्याच्याबद्दल पण मी बोलते. हे साडीचं कथा तुम्हाला एक सांगायची राहिली. ह्या साडीबद्दल खूप मोठं राज आहे, ते राज सांगू का नको ते नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि बघायला गेलं तर मला असं वाटतं सांगूया, तुम्हाला पण कळायला पाहिजे गोलमाल किती होतं ते. पण मला असं वाटतं की मला त्याचं काय लेणं देणं काहीच नाही. ठीक आहे, तुम्ही समजू शकता. तर तुम्हाला काय वाटतं, मी सांगायला पाहिजे का नाही सांगायला पाहिजे, तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा. ह्या साडीचं बारे मी उद्या मी जेव्हा माझा सहावा पाठ येईल ना त्याच्यामध्ये मी सांगते. ठीक आहे, आणि नक्कीच सांगते. ऐक, आता बोलू का नाही तर दोन मिनिटाचं काम आहे, बोलून टाकते. राऊंड बी बोलून टाकते, तो राऊंड बी बोलून टाकते. राऊंड बी अर्धाच राहिला आहे, बोलते. राऊंड असतो आला सोमवारचा साडेनऊ वाजता दहा वाजेपर्यंत ह्या अंदाजमध्ये येतो. सर येतात टुक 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 टुक, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, असे सहा बॅरेट असतात. असे म्हणजे सहा गोदाम असतात असे, म्हणजे वरती दोन, वरती तीन, खालती सॉरी खालती तीन, वरती तीन, असे करून सहा असतात. मी सहा नंबरमध्ये होते, तीन नंबर बी होते, चार नंबरमध्ये होते. अशा जागा बदली करतात ते लोक.
मग ते येतात सर. लास्टला सहा नंबर असतो. पहिला एक नंबरमध्ये सर येतात. एक नंबरमध्ये म्हणजे असं वयस्कर लोकं आहेत, एक दोन नंबरमध्ये वयस्कर लोकं आहेत. ते लोक त्यांचा हात पायाला तकलीफ असते, त्या लोकांना खाली ठेवतात आणि ज्या लोकांना हात टेकत आहेत हे आहेत ते त्यांना वर असतं. काय वर वरती खाली करायला सगळ्यांना हे होतं. मला तर वरतीच आवडत होतं, खाली नव्हतं आवडत. मग ते झालं, ते राऊंड असतो. आला राऊंड म्हणजे कुणाला काय मॅडम आधीच सांगतात काय तुम्हाला बोलायचं असेल पहिले मला सांगा, मग सरांना सांगा, असं तसं खूप असतं त्याच्या मागं पण हे असतं एकदम. मग पाचच मिनटाचा राऊंड, एक दोनच मिनटं. मी म्हणायची बाई आम्ही आठ वाजल्यापासून बघतो, वाट बघतो सरांची, सर दोनच मिनटात टुटकन निघून जातात. <laughs> खरं सांगायचं मला ना ते राऊंड म्हणजे खूप चांगला असतो त्या दिवसाचा पण. सगळेजण तयारीत असतात आणि मला तो खूप आवडतो राऊंड. म्हणजे काय गोष्टी सांगायला आवडतं, काय गोष्टी ऐकायला आवडतं, सर बोलतात, काय रिक्वेस्ट असेल, काय असेल, काय चांगलं चुंगलं वाटतं, सगळंच आपण राऊंडमध्ये बोलू शकतो आणि खाली पण जाऊन बोलू शकतो, म्हणजे मॅडमपाशी पण जाऊन बोलू शकतो. तशा हे आहे एकदम. तो राऊंड फक्त सोमवारचा पाच मिनिटाचा असतो, पण सकाळी आठ वाजल्यापर्यंत ते दहा वाजेपर्यंत त्या round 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 राऊंडचीच मध्ये गुल्ल असतं सगळं एकदम. मग नंतर कधी जेवण, मग साडेनऊला दहा वाजता जेवण येतं. हे पण तुम्हाला मी सांगते. साडीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्कीच माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्हाला मी साडीचं एक महत्त्वपूर्व सांगते, ते काय आहे काय नाही त्याचा बी राज आहे. सांगू का नको ते मला भीती वाटते, पण मी सांगेन असं वाटते. एक पल्ला सांगू का नको, सांगू का नको, तुम्ही माझ्या कमेंटमध्ये लिहा. आणि व्हिडिओ आता मी सं थांबवते, कारण खूप मोठा व्हिडिओ नको करायला, कारण की इथं हे पण नाही, नेट नसतं जास्त करून. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. आणि पुन्हा आपण अजून ह्या साडीबद्दल बोलीन, अजून खूप काय बोलायचं आहे तर नक्कीच बोलूया, ठीक आहे. बाय. लाईक करा, तुमच्या लाईकवरनं माहीत पडतं तुम्ही लोकं मला लाईक करताय का नाही करताय, आणि तुम्ही लोकं किती प्रेम करताय ते करताय, ठीक आहे. करा माझ्या यशसाठी, माझ्यासाठी करा, मला जगून द्या मस्तपैकी. तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ दाखवणार. आणि बघायला गेलं ना तर मी तुम्हाला खूप चांगला अनुभव सांगणार आहे. अनुभव म्हणजे लोकं कोणची वस्तू करायच्या आधी दहा वेळा विचार करतात, हे लक्षात ठेवा. कोणतीही वस्तू करायच्या आधी दहा वेळा विचार करा. कुणाला फेक आयडिया बनवणं, कुणाला घाण कमेंट करणं, कुणाला टोचर करणं, हे बद्दल तुम्हाला मी सांगणार आहे नक्कीच. तेव्हा सुधरा, सुधरा तुम्ही. अजून मी सांगते सुधरा, कुणाला टोल करू नका. तुमच्या तुम्ही टोल तुम्ही तुमचे पैसे कमावण्यासाठी तुम्ही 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 म्हणसाल मी असं मी तसं, कोणी डिप्रेशनमध्ये जाऊन काय पण करू शकतो. फटसान लक्षात ठेवा, समजदार को इशारा काफी है, ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा एकदा आपला पाचवा, हे पाचवा पाठ आहे का सहावा मला माहीत नाही, मला लक्षात नाही गेलं. तर नक्की भेटूया पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये एकदम, ठीक आहे. तर तेव्हा मला काय काय बोलायचं काय काय नाही ते माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहायला विसरू नका, ठीक आहे. मला बोलायचं आहे ना, तुम्हाला जर काय विचारायचं असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा की तू हे राहिली बोलायचं, तू ते राहिली बोलायचं, ते मी लिहून ठेवते एका कागदावर, मग त्याच्या बारे मी लिह बोलते, ठीक आहे. कारण भावानं बहिणीनं वाईट मानून नका घेऊ, माझं कधी कधी डोकं नाही चालत, माझ्या डोक्यातनं विसरून जातं मी. मला खरंच दवाई पाण्याची खूप गरज आहे. आता कुठं गावाला खाते पिते, थोडंसं चांगलं चुंगलं खाते, थोडंसं तब्येत बनवते, कारण मला दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. मला मला माझ्या डोक्यावर म्हणजे खरंच सांगते, माझ्या डोक्यामध्ये काय राहत नाही. मला म्हणजे खूप त्याच्याबद्दल पण मी सांगायचं आहे, ठीक आहे. चला मग बाय, भेटूया पुन्हा एकदा, बाय.